Hello and welcome guys, कशा आहात सगळे? मजेत ना? आणि मजेत असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र सुशील मोरे तुमचा या लेटेस्ट ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आजचा ब्लॉग होणार आहे स्पेशल. आज काय करणार आहे? आज धमाल आहे. काय आज धमाल आहे. आजचा ब्लॉगमध्ये आपण स्पेशल बघणार आहोत एक स्पेशल जागा, ते तुम्हाला मी वेळेवरच दाखवेन, ठीक आहे. आणि त्यामध्ये झालेली आहे तयारी, बघू शकता आमची श्रेया मॅडम खातायत एक पेरू या मॅडम.
पेरू.
आणि आमची तयारी झालेली आहे. एक स्पेशल ठिकाणी तुम्हाला घेऊन चालतोय, बघूया. आणि आमच्याकडे स्पेशल एक काय झालं, रात्री एक रांगोळी काढलेली आहे छान अशी, पाहू शकता. Happy Diwali, Diwali special. तर आपण आता निघतोय थोड्या वेळात, सर्वांची तयारी झालेली आहे. दुपारपर्यंत आपण परत येतोय, भेटूया काही वेळात. बाय.
आता आम्ही आलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या तिकडे. बाबा आता आमची गाडी चालवत आहे. सुंदर आहे. त्याच्यावरती या बाजूला झाडे आहेत. इकडे मस्तपैकी शेतं वगैरे आहेत. एवढं सुंदर शेत सारखं. आणि गाडीवरती आता चालत आपण. हे एवढं सुंदर असं शेत. आता आपण आलेलो आहोत जंगलामध्ये. एवढं सुंदर निसर्गामध्ये झाडे झाडे इकडे आहेत सगळीकडे.
आणि गाईज ऑलमोस्ट आपण आलेलो आहोत, पोहोचतो एका स्पेशल ठिकाणी. तुम्हाला जे वाट बघण्यासाठी आपण सांगितलंय की बघा आपण कुठे जातोय, स्पेशल आहे आज तुमच्यासाठी. आणि ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तिथे आपण पोहोचलेलो आहे. पाहू शकता, हे आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. मंदिर पार्किंग पुढे आहे. आता छान असं.
सुंदर.
आणि ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तिथे आपण पोहोचलेलो आहोत. शिवाजी महाराजांचं मंदिर शक्तिपीठामध्ये आपण आलेलो आहे, मराडे गाव. तिथे बघ बघू शकतात, हा सराउंडिंगमध्ये तुम्ही पाहताय अतिशय सुंदर असं आणि पावन भूमी जिथे प्राप्त झालेली आहे. इथे मंदिरच्या स्वरूपात खूपच छान असं केलेलं आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. तर ही धन्नू आपली इथं लावलेली आहे पार्किंगला. आपण आलेलो आहे, प्रथमतः जायचं आहे. आपण शूज काढणार आहोत. सयो काढले?
आणि इथे श्रेया, मी आणि राजश्री आम्ही तिघजण आलेलो आहे. तर बघू शकतात तुम्ही अतिशय सुंदर लुक आणि
गरम लागते पाणी.
पळापळी. खूप ऊन आहे, ऑक्टोबर हिट असल्यामुळे आपण आलेलो आहे. सुंदर. आणि आपण इथे आल्यानंतर आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड आहे की नाही माहिती नाही आपल्याला, पण आपण <laughs> इथपर्यंत तरी केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी हे जे आहेत तुम्ही बघू शकता, खूप छान असं रूपरेषा, मनप्रसन्न छान असे. आपण जाऊया आतमध्ये दर्शन घेण्यासाठी शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराजांचा विजय असो. वा, काय तेज, सुंदर. महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
विजय असो, विजय असो, विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जिजाऊ मासाहेब मंदिर. तर आपण पुढे पुढे जाऊया. हे सर्व हे आमचे शिवाजी महाराजांचे भक्त शिवमंदिरामध्ये आलेले आहेत. ठीक आहे. आता ज्या प्रकारे जोश आपल्यामध्ये येतो या मंदिरामध्ये पाय ठेवल्यानंतर खूप जास्त येतो, हो ना? तुम्ही ॲग्री करत असाल, तुम्ही पाहिलंच असेल. आता इथे जे आहेत या पद्धतीने भरपूर सारे काही काही आपल्याला बघायला मिळणार आहे. काचेमध्ये जे काही ठेवलेले आहे, शक्ती संगम, संत तुकाराम महाराज, स्वराज्य, हे उजेड पडत नसेल मे बी थोडंसं लाईटीचं इफेक्ट काचेमध्ये असल्यामुळे.
किल्ला दाखवला ना शिवाजी महाराज त्यांच्या बालमित्रांसोबत.
किल्ला वगैरे दाखवताना हां, खूप खूप छान असं हे केलेलं आहे. प्रति पण जो ही आपल्या राजमुद्रा वगैरे तुम्हाला दिसेल.
अफजल खानाचा वध.
हा तुम्ही बघितला असेल अफजल खानाचा वध, पण इथं क्लिअर येत नाही ते कॅमेऱ्यामध्ये. हां, हे जे हत्यार आहेत.
चिराना. हा, सगळं दिलंय.
तुम्ही बघू शकता इथे आहे विक्री दालन आणि आपण आता जातोय वरती. तुम्हाला बघू शकता अतिशय सुंदर रूपरेषा आपल्याला बघायला मिळते इथे. खूपच छान. आपण हे शिड्या चढून वरती जातोय, पूर्णपणे आपण एकदम वरती चाललेलो आहोत. खूप सारे श्रेया, हाय श्री. आणि आपण इथे आलेलो आहे. खूप छान, खूप छान. बघू शकता आपण खूप खूपच सुंदर असं मनमोहक पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण पाहू शकतो इथे. खूप छान असं वा, आपल्या डोळ्यांचं पारणं फेडणारं दृश्य इथे बघायला मिळतंय. खूपच छान. हम्म, जमानामंदी खूप छान. हे मंदिरच खूप छान बनवलं, ही संकल्पनाच खूप छान आहे. या संकल्पनेला सॅल्यूट आहे.
निसर्गाच्या कुशीत,
खूपच छान,
बाजूला सगळी ग्रीनरी आणि निसर्गाच्या कुशीत आहे मध्येच.
खूप छान. हा जो बघू शकताय आपण चारी बाजूला खूप छान.
आता पत्ता पाठवून द्या.
हा भिवंडीमध्ये आल्यानंतर शिवमंदिर खूप छान पाहू शकतात. छान छान छान. आणि हा जो झेंडा फडकतोय तीच खरी शान, हिंदवी स्वराज्याची आन बान शान.
हिंदवी स्वराज्य.
आणि तिथे आपण आलेलो आहेत. आजचा दिवाळीचा पहिला दिवस आलेलो आहेत आणि स्पेशली मंदिराची व्हिजिट आणि अशा प्रकारे व्हिजिट आलो. गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्ही नक्की सांगा. शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि त्यानुसार आपण निघालेलो आहोत. हे बघू शकता इथे सुंदर असं खूपच छान लुक. आणि आता आपण करतोय घराकडे जाण्याची तयारी. तर निघूयात आणि भेटूयात भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.